नगर बाजार समितीच्या नेप्ती कांदा मार्केटमध्ये सोमवारी मिळालेल्या भावाच्या तुलनेत कांद्याचे भाव प्रति क्विंटल 1000 ते 1200 रुपयांनी कोसळल्याने संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी गुरुवारी 9 मेला नेप्ती कांदा मार्केटमधील कांद्यांचे लिलाव बंद पाडले. यावेळी शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. या आंदोलनानंतर पुन्हा लिलाव सुरू झाल्यावर 1700 रुपयापर्यंत गेले. त्यामुळे यामागील नेमके गौडबंगाल काय, असा सवाल माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ यांनी उपस्थित केला. महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार निलेशलंके यांचा दुपारी नेप्ती मार्केटमधील शेतकरी, व्यापारी, हमाल आणि मापाडी यांच्या भेटीचा दौरा होता. त्यामुळे लंके आणि त्यांच्यासमवेत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले, तालुका प्रमुख राजेंद्र भगत, रामदास भोर, शहर प्रमुख संभाजी कदम, विक्रम राठोड, बाळासाहेब बोराटे तेथे आले. शेतकऱ्यांनी त्यांच्यापुढे आपल्या व्यथा मांडल्या. त्यावेळी लंके यांनी जिल्हा उपनिबंधकांना फोन करून कांद्याचे भाव अचानक कसे कोसळले याची चौकशी केली आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली. दरम्यान लिलाव बंद आंदोलन सुरू झाल्यावर बाळासाहेब हराळ, भाऊसाहेब काळे, प्रकाश पोटे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष रोहिदास कर्डिले आणि काही शेतकरी प्रतिनिधींनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयात जाऊन निवेदन दिले. संगनमताने कांद्याचे भाव जाणीवपूर्वक कमी करणाऱ्यांवर कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी निवेदनात करण्यात आली. दरम्यान 2 दिवसांपूर्वी 2100 रुपये भाव मिळालेला असताना आज अचानक 800 ते 900 रुपयांवर कांदा आला. यात आडते व्यापारी लॉबिंग करत असून सत्ताधाऱ्यांची आणि आडत व्यापाऱ्यांची मिलीभगत असल्याचा आरोप बाळासाहेब हराळ यांनी केला.
कर तू.
कारण एक लक्षात ठेवा, 2700 आणि आज मी काय म्हणतो, आवक असू नाही आज नसू, आज उलट काहीच नाही, काहीच आवक नाही. लिलाव बंद करा, तुम्ही काय भानगड पडू नका.
व्यापाऱ्याची गुंडागर्दी करू नका, शेतकऱ्याच्या विनंतीला मान द्या आणि बंद म्हणजे बंद करा लिलाव. तुमचा घरचा कांदा नाही, माझा शेतकऱ्याचा कांदा आहे. तो कुठल्याही पद्धतीने विकता कामा नये. कवडी मोल भावाने तर कधीच विकू देणार नाही.
शेतकऱ्याच्या खाऊ नका आणि शेतकऱ्याच्या खाल्याला तुम्हाला पचणार नाही, तुमच्या गावात निघणार.
आणि शेतकरी हा एकटा येत नाही, बैल जोडी सकट येतो, नांगरा सकट.
आज खतान व्यापारी एका दिवसात कांदा 1000-1500 पडणार नाही, लक्षात ठेवा.
आम्हाला आमचा संयमाचं आंदोलन उग्र करायला लावू नका.
1000 रुपयांनी कांदा पडतोय, याचा अर्थ याच्यामध्ये काळं बेर आहे. तुम्ही लक्षात ठेवा, हे लॉबिंग करते, हे सगळे व्यापाऱ्यांनी लॉबिंग केलंय आणि इथं कांदा साठलाय तिथं तुमच्या साठवा, तिकडे साठवा. या मोद्याला दिसून दिलं पाहिजे की गुजरातच्या शेतकऱ्याची निर्यात करतो आणि maharashtraत शेतकरी वाड्यावर सोडतो, याच्या या मोद्याला गाडलाच पाहिजे. हे राजकारण म्हणून नाही बरं का. आपला आपण इतक्या दिवस झाले आपण आवाज उठवतोय, यांच्या विरोधात बोलतोय, आपण सगळ्या शेतकऱ्याला जागृत करतोय. 400 रुपये 500 रुपयाचा 1200 पर्यंत गेला. आणि त्यावेळेस एवढी परिस्थिती वाईट असताना या लोकांनी कांद्याच्या जीवावर राजकारण केलं. हा मोदी नगरला आला, एक शब्द तुमच्या कांद्या शेतकऱ्यावर बोलला नाही, एक शब्द शेतकऱ्यावर बोलला नाही, एक शब्द फळबाग शेतकऱ्यावर बोलला नाही. यांना झोडून काढल्याशिवाय कलेक्टर साहेब येतात, हे इथं नेत्याला पण बोलवलंय, त्यांना पण नेते कलेक्टरला बोलू की तू कांदा खरेदी कर. आता मागच्या वेळेस त्यांनी जखमारी केली, 2700 रुपये परवा दिवशी बाजार गेला आणि आज डायरेक्ट 1000-1100 वर 700-800 म्हणजे 1000-1200 रुपयाचा तोटा. हे शेतकऱ्याची यांना काढावं लागणार आहे आपल्याला. आणि आपण आज जर एकत्र आलो नाही ना, उद्याच्या काळात हे आपल्याला असंच मारणार. आणि म्हणून कलेक्टर आल्याशिवाय कोणी लिलाव करू नका.
महाराष्ट्रामध्ये आपण वेळोवेळी पाहतोय. उघड्या डोळ्यांनी माझ्या शेतकऱ्याची आम्ही आत्महत्या करताना पाहतोय. गेले 8 महिने झाले दिवस रात्र आम्ही कांद्याला पाणी देतोय आणि हे 8 सेकंदात आमचा बाजारभाव 8 रुपये किलो आहे असं ठरवण्याचा अधिकार या सरकारला कोणी दिला आहे? आज आम्हाला रात्रीच्या 12 वाजता वीज दिल्या जाते. कुठल्या तरी सरकारी कर्मचाऱ्याला रात्री 8 वाजता ऑफिस आहे का? रात्रीच्या 8 वाजता त्याला तुम्ही बोलवता का ऑफिसमध्ये? पण माझ्या शेतकऱ्याला शेतात रात्री 12 वाजता वीज दिली जाते आणि एक वर्ष वर्ष नाही, 8-8 महिने एक वर्ष वर्ष आम्ही कांदा सांभाळतो आणि या मार्केटमध्ये आल्यानंतर त्याला 8 रुपये बाजारभाव मिळतो. माझा शेतकरी मरून जाईल, तो जगणार नाही.
शेतकरी एकजुटीचा बंद केलेच पाहिजे, कांद्याचे लिलाव बंद केलेच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज लुटणाऱ्या व्यापाऱ्यांचा.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.